सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
शिवसेना सांगली जिल्हा प्रमुखपदी पैलवान विशालसिंग राजपूत यांची निवड झाल्याबद्दल मिरज शहरामध्ये भव्य मिरवणूक काढून भव्य नागरी सत्कार करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये शेकडो शिवसैनिकांनी व पैलवान समर्थकांनी सहभाग घेतला. या मिरवणुकीत घोडे, उंट देखील होते, त्यामुळे मिरवणुकीची शोभा वाढली. या मिरवणुकीत डॉल्बीच्या निनादामध्ये फटाक्यांची आतषबाजी झाली व मिरवणुकीमध्ये शेकडोंच्या गर्दीनं शिवसेनेचं वातावरण चांगलेच जिल्ह्यामध्ये निर्माण झाले असल्याचं दिसत आहे. वरिष्ठांनी स्थानिक एकनिष्ठ व पक्षाचे काम जोरदारपणे करणाऱ्या शिवसैनिकाला जिल्हाप्रमुख केल्याबद्दल जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तरी पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या मागे असणारी कार्यकर्ते यांची असणारी मोठी फळी, पक्षाची संघटनात्मक बांधणी व पैलवान विशालसिंग राजपूत यांचा अनुभव हा येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पैलवान विशालसिंग राजपूत यांच्या नेतृत्वात शिवसेनेचे सदस्य निवडून येणार असं दिसत आहे. तरी या मिरवणुकीमध्ये विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, सांगली विधानसभा क्षेत्रप्रमुख ओंकार देशपांडे, अरविंद कोळी, बाळासाहेब हट्टेकर, पैलवान कुबेरसिंग राजपूत, शुभम कांबळे, सुनील ढोले व शिवसैनिक उपस्थित होते.